रामती सत्यनारायण वय वर्ष सत्तेचाळीस हे नाव सध्या चर्चेत आहे, कारण त्याने चार वर्षात तीन राज्यांमध्ये अकरा लोकांचे खून केले आहेत. पत्नी आणि दोन मुलं असणारा रामती सत्यनारायण हा घरच्यांसाठी एक कौटुंबिक माणूस होता. तर तेलंगणातील नागर कुर्नूल आणि वानपर्थी जिल्ह्यातील रिअल इस्टेट एजंटसाठी तो एक लहान ब्रोकर होता. सुपर चॅनल गोष्टींवर विश्वास ठेवणाऱ्यांसाठी तो एक वन औषधी शास्त्रज्ञ आणि खजिना शोधणारा होता. मग तो खुनी कसा बनला हे जाणून घेऊयात. या संदर्भात इंडियन एक्सप्रेसने वृत्त दिलंय. हैदराबादमधील गोवला व्यंकटेशच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी बारा डिसेंबर रोजी रामती सत्यनारायणला अटक केली. तेव्हा या माणसाने दोन हजार वीस पासून दहा जणांची हत्या केली असेल असं पोलिसांना वाटलं नव्हतं. नागर कुर्नूलचे पोलीस उपअधीक्षक बी मोहन कुमार म्हणाले, सत्यनारायण पीडितांच्या चेहऱ्यावर ॲसिड टाकून दगडाने त्यांचे डोके ठेचू शकतो यावर विश्वास ठेवणं कठीण होतं. इतके दिवस खून करून तो मोकळा कसा फिरत होता याबद्दल एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं, तो लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी त्यांच्या आवडीच्या गोष्टीबद्दल बोलायचा. यामध्ये real estate, super natural powers, छुपे खजिने, हर्बल उपचार यांचा समावेश होता. तो त्यांचा इतका विश्वास जिंकायचा की समोरची व्यक्ती काही आठवड्यात किंवा महिन्यात तो बोलावेल त्या निर्जन व विचित्र ठिकाणी भेटायला यायची. सत्यनारायणने पहिला खून खाजा पाशा वयवर्ष बेचाळीस याचा केला होता. तो तेलंगणातील मेहबूबनगर इथल्या येनुगोंडा गावातील भाजी विक्रेता होता. डीएसपी कुमार म्हणाले, पाशाला त्याच्या प्लॉटमध्ये मातीची भांडी सापडली आणि त्याच्या जमिनीखाली खजिना दडला असल्याची खात्री पटले. दोन हजार वीसच्या सुरुवातीला पाशा सत्यनारायणला भेटला. पुढील काही महिन्यात सत्यनारायणने दहा लाख रुपयांच्या प्लॉटच्या किमतीच्या कितीतरी पटीने खजिना दडला असेल याची खात्री पाशाला पटवून दिली. त्याची फी म्हणून सत्यनारायणाने पाशाला प्लॉट त्याच्या नावावर करायला सांगितलं. रजिस्ट्रीनंतर तो पाशाला टाळू लागला. जेव्हा हताश झालेल्या पाशाने पोलिसांकडे जाण्याची धमकी दिली तेव्हा सत्यनारायणने खजिना शोधण्यासाठी विधी करण्यासाठी योग्य वेळ असल्याचा दावा करत तेरा ऑगस्ट दोन हजार वीस रोजी पाशाला फोन केला. दुसऱ्या दिवशी सकाळी पाशाचा मेहुणा सैदू त्याच्या घरी पोहोचला. त्याने दार उघडलं असता पाशाचा मृतदेह स्वयंपाकघराजवळ दिसला. तिथे एका खड्ड्याजवळ कापूर, लिंबू, नारळ, गुलाबाच्या पाकळ्या, जळलेल्या अगरबत्त्या, हळद हे साहित्य पडलं होतं. सैदूने घरात इतरांना शोधलं तेव्हा पाशाची पत्नी आसमा बेगम वयवर्ष चाळीस, पाशाची सासू हाजिराबाई वयवर्ष पासष्ट आणि पाशाची मुलगी असरीन हसीना वयवर्ष अकरा घराच्या वेगवेगळ्या खोल्यांमध्ये मृत आढळले. सुरुवातीला वाटलं की कुटुंबाने आर्थिक समस्यांमुळे आत्महत्या केली, पण लिंबू आणि इतर गोष्टींमुळे गूढ वाढलं.
हाजिराबाई आणि पाशा यांना गुप्त खजिना हवा होता असं तपासात उघड झालं, मात्र मारेकरी कधीच पकडला गेला नाही असं वानापर्थी पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं. यावर्षी बारा डिसेंबर रोजी अटकेनंतर सत्यनारायणने कबुली दिली की त्याने चारही पीडितांना वेगवेगळ्या खोल्यांमध्ये डोळे मिटून बसवलं होतं. विधीच्या नावाखाली त्याने देवाच्या नावाने पीडितांना विषयुक्त दूध प्यायला दिलं आणि मेल्यावर तो घरातून बाहेर पडला. या हत्याकांडातील दुसरा बळी ठरला गोवुला व्यंकटेश नावाचा व्यक्ती. या हत्येमुळे शेवटी सत्यनारायणचे बिंग फुटले. व्यंकटेशची पत्नी गोवुला लक्ष्मीने पोलीस रिपोर्टमध्ये सत्यनारायणचे नाव संशयित म्हणून नोंदवले. खजिना शोधण्यासाठी सत्यनारायणची फी भरण्यासाठी व्यंकटेशने ऑगस्टमध्ये दहा लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. जेव्हा व्यंकटेश सत्यनारायणवर दबाव आणू लागला तेव्हा सत्यनारायणने त्याला सप्टेंबरमध्ये कोल्हार इथं एका प्लॉटवर नेऊन सांगितलं की खजिना शोधण्यासाठी तीन गर्भवती महिलांचा बळी द्यावा लागेल. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घाबरलेला व्यंकटेश हैदराबादला पळून गेला आणि त्याने सत्यनारायणला पैसे परत मागितले. एक नोव्हेंबर रोजी सत्यनारायणने व्यंकटेशला खजिन्याची दुसरी जागा शोधण्याच्या बहाण्याने नागर कुर्नूलला बोलावले. त्याने व्यंकटेशला सांगितलं की विधीचा एक भाग म्हणून तो पाच दिवस कोणाच्याही संपर्कात नसेल. सत्यनारायणने मारलेल्या इतर लोकांमध्ये बापलेक भीम रामरेड्डी वयवर्ष सत्तर, थिगालपल्ली गावातील शेतकरी आणि हैदराबादमध्ये राहणारी त्यांची मुलगी थिरुपथम्मा वयवर्ष बेचाळीस यांचा समावेश होता. तसेच मोहम्मद सलीम पाशा वयवर्ष अडोतीस, नागर कुर्नूलमधील एंडाबेटला गावातील शेतमजूर, अरेपल्ली श्रीनिवासुलू वयवर्ष बावन्न, मुक्किडी गुंडम गावातील शेतकरी संपती श्रीधर रेड्डी वयवर्ष त्रेचाळीस यांचा समावेश होता. हे सर्व खजिन्याच्या नावाखाली सत्यनारायणचे बळी ठरले.